मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या होळी विशेष भागामध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपण पाहणार आहोत की अर्जुन हा सर्वांसमोर सायलीवर असणाऱ्या खऱ्या प्रेमाची आता कबुली देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की सायली किडनॅप झाल्यानंतर अर्जुनच्या मनातील सायलीविषयीचं प्रेम जागं होतं आणि अर्जुनच्या लक्षात आलेलं असतं की तो सायलीशिवाय नाही जगू शकत. हे लग्न जरी एक कॉन्ट्रॅक्ट असलं तरीही आता खरंच त्याला सायलीवर प्रेम झालं आहे आणि म्हणूनच जीवाची पर्वा न करता अर्जुनने सायलीला महिपतच्या गुंडांच्या तावडीतून सोडवलेलं असतं आणि सायलीला तो सुखरूपपणे घरीसुद्धा घेऊन आलेला असतो. ते पाहून सुभेदार कुटुंबातील सर्वजण खूपच खुश होतात. सायलीची दृष्ट काढून कल्पना तर प्रेमाने तिला मिठीत घेते. तेव्हा अर्जुन हा सायलीची प्रेमानेच खूप काळजी घेत असतो आणि त्यातच आता होळीचा सणसुद्धा जवळ आलेला असतो. तेव्हा पूर्णाजी सर्वांना सांगतात की आपल्या घरावर येणारं संकट दूर झालं, सायलीसुद्धा सुखरूपपणे घरी आली आणि म्हणूनच घरात आनंदी आनंद झाला. आपण मागचे सर्व विसरून होळीची तयारी करूयात. जे काही भांडणतंटे घरात होतात, आपल्या कुटुंबावर ज्या कुणाची काळी नजर आहे ना, हे सर्व आपण होळीच्या आगीमध्ये जाळून टाकूयात आणि पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करूयात. त्यावर आता सर्वजण आनंदानेच होकार देतात. तेव्हा पूर्णाजी सर्वांसमोर सांगतात की यावेळेला होळीच्या पूजेचा मान आपण सायली आणि अर्जुनला देणार आहोत. तेव्हा पूर्णाजीचे ते बोलणे ऐकताच अस्मिता व प्रियाला तर मोठा धक्काच बसतो की पूर्णाजीसुद्धा आता या सायलीच्या बाजूने झाली. त्यानंतर आता सर्वजण होळीसाठी छान तयार होत असतात. सायलीने सुद्धा मस्त साडी नेसलेली असते, ती खूप सुंदर दिसत असते. त्याच वेळेला अर्जुन तिच्या रूममध्ये येतो आणि सायलीचे सौंदर्य पाहून तर अर्जुनची विकेटच पडते. तो एकटक सायलीकडे पाहू लागतो. त्याच वेळेला आता सायलीचं सुद्धा लक्ष अर्जुनकडे जातं. तर अर्जुन म्हणतो ब्युटिफुल. सायली विचारते काय म्हणालात अर्जुन सर? तेव्हा अर्जुन थोडा भानावर येतो आणि लाजतच म्हणतो की तुमच्या गळ्यातील नेकलेस किती ब्युटिफुल आहे ना, कुठून घेतले? तेव्हा सायली हसतच विचारते अर्जुन सर का खोटं बोलताय, माझे बेस्ट फ्रेंड आहात ना तुम्ही, सुंदर दिसते असं बोललात तर मला वाईट नाही वाटणार. तेव्हा ते ऐकून तर अर्जुन आणखीनच लाजू लागतो. तेव्हा अर्जुनने सायलीसाठी गजरा आणलेला असतो, परंतु त्याची हिंमत होत नसते म्हणून अर्जुन तो गजरा पाठीमागेच लपवून ठेवतो. तेव्हा सायली अर्जुनला विचारते अर्जुन सर तुम्ही काय लपवत आहात पाठीमागे, दाखवा बरं. तेव्हा अर्जुन आपल्या हातातील गजरा सायलीला दाखवतो आणि ते पाहून सायलीसुद्धा खुश होते. सायली विचारते अर्जुन सर हा गजरा तुम्ही माझ्यासाठी आणलात का? तर अर्जुन म्हणतो हो मिस सायली, तुमच्यासाठीच आणला आहे. हा गजरा तुम्ही केसांत माळा, तुम्हाला खूप छान दिसेल. तेव्हा सायली खुश होते आणि अर्जुनच्या हातातील गजरा घेत ती स्वतःच्या केसांमध्ये माळते. ते पाहून आता अर्जुनसुद्धा खुश होतो.
त्यानंतर इकडे बाहेर अंगणामध्ये होळीची सर्व तयारी झालेली असते. तेव्हा अर्जुन हा सायली बाहेर येण्याची वाटच पाहत असतो. ते पाहून कल्पना अर्जुनला चिडवू लागते, तर सर्वजण अर्जुनवर हसू लागतात. तेव्हा पूर्णाजी म्हणते, आपल्या घरातील सर्व दुःख या होळीच्या आगीत जळून खाक होणार बघा. त्याच वेळेला सायली ही छान तयार होऊन बाहेर येते. तेव्हा तिला पाहून पुन्हा एकदा पूर्णाजीला प्रतिमाची आठवण येते की प्रतिमासुद्धा अशीच छान तयार होत होती. त्यांचे डोळे अगदी आनंदाने भरून आलेले असतात. तेव्हा सायली पुढे येते आणि सर्वांचे ती आशीर्वाद घेत असते. तेव्हा पूर्णाजी प्रेमानेच सायलीच्या तोंडावरून हात फिरवत म्हणतात की नेहमी अशीच खुश राहा आणि सायली बाळा, तू आज खूप सुंदर दिसत आहेस, अगदी माझ्या प्रतिमासारखी. तेव्हा पूर्णाजीचे ते कौतुक ऐकून सायली तर खूप खुश होते आणि ती पूर्णाजीला प्रेमानेच घट्ट अशी मिठी मारते. त्यानंतर अर्जुन सायली जोडीनेच होळीची पूजा करतात. मनोभावे ते देवाला प्रार्थना करत असतात आणि दोघेजण जोडीनेच होळी पेटवतात. सर्वजण खुश असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो की तुम्हा सर्वांना आमच्या लग्नातील सात फेरे बघायला मिळाले नाहीत ना, आणि म्हणूनच आज तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा तो अनुभव घेता येणार आहे. तेव्हा कुणालाच काही समजत नाही की अर्जुन नक्की काय बोलत आहे. तेव्हा आता कल्पना विचारते, अर्जुन तुला नक्की काय म्हणायचं आहे? तेव्हा अर्जुन सांगतो की हो आई, कारण आज या होळीच्या अग्नीच्या साक्षीने मी तुम्हा सर्वांसमोर पुन्हा एकदा मी सायलीसोबत सात फेरे घेणार आहे. आणि अर्जुनचे ते बोलणे ऐकताच सर्वांना मोठा आनंदाचा धक्का बसतो. सायली तर अर्जुनकडे पाहतच राहते, कारण तिला कळत नाही की अर्जुन हे का करत आहे. तेव्हा अर्जुन हा मनाशीच म्हणत असतो, मी सायली, मला माहिती आहे की तुम्हाला खूप सारे प्रश्न पडले असतील, परंतु खरंच आता माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि आज या होळीच्या अग्नीच्या साक्षीने मी तुम्हाला नेहमी खुश ठेवण्याचं, आयुष्यभर तुमच्यासोबत राहण्याचं, प्रत्येक संकटामध्ये तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहण्याचं वचन मी तुम्हाला देणार आहे. आता जास्त वेळ मला घालवायचा नाही आहे, कारण लवकरच आता माझ्या खऱ्या प्रेमाची कबुली मी तुम्हाला देणार आहे. कारण एका वर्षासाठी नाही तर आयुष्यभरासाठी मी सायली मला तुमची साथ हवी आहे, असं अर्जुन मनाशीच ठरवतो. परंतु हा अर्जुन असं का वागत आहे, सायलीला तर काहीच कळत नसतं. तेव्हा आता चैतन्य हा अर्जुनला भानावर आणत म्हणतो की अर्जुन, मग आता तू वाट कसली बघतोय, चल सात फेरे घ्यायला सुरुवात कर. चैतन्यसुद्धा अर्जुनसाठी खुश असतो. तेव्हा अर्जुन लगेच समोर येतो आणि प्रेमानेच तो सायलीचा हात स्वतःच्या हातात घेतो आणि होळीच्या अग्निभोवती अर्जुन सायली सात फेरे घेण्यासाठी सुरुवात करतात. तेव्हा ते पाहून प्रिया तर रडकुंडीलाच आलेली असते.
तर आता पूर्णाजी हात जोडत म्हणते की बाप्पा, माझा विश्वास बसला आहे की प्रतिमाच्या रूपाने तू माझ्या सायलीला आमच्या घरी पाठवले आहे. आता दोघांना नेहमी असंच खुश ठेव, कुठल्याही प्रकारचं संकट त्यांच्यावर येऊ देऊ नकोस. माझी चूक झाली की मी सायलीचा स्वीकार केला नव्हता, परंतु आता मी तिला तिचे हक्क देणार. तर इकडे अर्जुन आणि सायली त्यांचे एक एक फेरे होळीच्या अग्निभोवती पूर्ण करत असतात. तर अर्जुन मनातच सायलीला खुश ठेवण्याचे, तिच्यासोबत राहण्याचे वचन देत असतो. तर दुसरीकडे कल्पनाचे डोळेसुद्धा अगदी आनंदाने भरून आलेले असतात. प्रतापसुद्धा खुश होतो. तेव्हा कल्पना ही देवाला प्रार्थना करत म्हणत असते की आज तू माझ्या अर्जुनचे सात फेरे बघण्याचे माझे स्वप्न पूर्ण केलेस. तर सायली विचार करत असते की अर्जुन सर हे का करताय, आणखीनच ते मला स्वतःमध्ये अडकवून ठेवत आहे, त्यांच्या मनात नक्की काय चालू आहे हे मात्र सायलीला तर अजून कळलेलं नसतं. त्यानंतर आता अर्जुन सायलीचे सात फेरे पूर्ण होतात. सर्वजण आनंदाने टाळ्या वाजवत असतात, सर्वजण खुश असतात. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी होळी खेळण्याचे, रंग उडवण्याचे सर्वजण तयारी करण्यासाठी सुरुवात करतात. तेव्हा अर्जुन म्हणत असतो की या वर्षीची होळी अगदी यादगार झाली पाहिजे, कारण ही माझी आणि सायलीची प्रेमाची होळी असणार आहे. उद्या मी सायलीला प्रेमाचा रंग लावून माझ्या मनात असणाऱ्या खऱ्या प्रेमाची कबुली देणार आहे. सायलीला सर्व खरे सांगून टाकण्याचे अर्जुन आता ठरवतो आणि म्हणूनच अर्जुन हा प्लॅन करत असतो. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.